अरे आम्ही भेट नाही तसं तुझ्यासारखे सांगत नाहीत. त्याच्यात कार्यकर्त्याला सांगतो संरक्षण लावायला सांगा, मला अमकं सांगा, मला भेव आहे. आम्हाला भेव असून सांगत नाहीत. आम्हाला 7 वेळेस असंच घडलेलं आहे, तरी आम्ही सांगितलं ना सरकारला. काल त्या साल्हेर किल्ल्यावर सुद्धा काय आहे आम्हाला माहित होतं ना, आमच्या गाडीवर कोणाचा टेम्पो आला, आम्ही सांगितलं का संरक्षण लाव का काही घातपाताचा प्रकार होता. ते असलं तुझ्यासारखे भंगार चाळे नाही करत आम्ही, आम्ही खेटतो त्याला.
तो काय प्रकार घडला होता?
काय घडला होता माहित नाही, आम्ही वर गेलो अगोदर, आता नव्हतं सांगायचं पण ते तिकडून त्यांनी काढलं, त्याचं काढलं मला जमत नाही. मग आम्ही सगळे वर गेलो होतो त्या किल्ल्यावर, जाताना काहीच नव्हतं, सगळ्या गाड्या पायथ्याला लावाव्या लागल्या, वरी जात नाहीत गाड्या 1.5 किलोमीटरवर, पायथ्याला गाड्या लावलेल्या होत्या. आणि वर जाताना तर काहीच नाही, मधून कुठून तरी रस्ता होता वाटतं बहुतेक, म्हणजे एक जास्तीत जास्त 50 मीटरच्या अंदाजाचा धरायचा मध्ये असा रस्ता. एक पिकअप सारखं मला पुढे गेल्यावर कळालं, मला तिथं कळायला पाहिजे होतं ते, तरी माझ्या लक्षात आलं होतं पोलीस दर्शन करताना गडबड का करायला लागले. पाटील चला आता भरपूर वेळ झाला, माझा तवाच क्लिक झाला, कारण माझी बुद्धी माझ्या तोंडानं मी म्हणत नाही पण लय शार्प, माझ्या तवाच लक्षात आलं खाली काहीतरी आहे ग्राउंडवर गाड्याकडं. पण ते काय सांगितलं नाही, मला काय वाटलं पण नाही, कारण तसं त्यांनी मला जाणून सुद्धा दिलं नाही, एक माया असल्यासारखं वाटलं, कारण त्यांच्या चलबिचल त्यांच्या त्यांच्या सुरू झाली होती समाधीजवळ, पोलिसा पोलिसात चलबिचल, मला नाही काय म्हणले, त्यांच्यात चलबिचल सुरू झाली की मी ओळखलं खाली काहीतरी एक पिकअप सारखं काहीतरी मधून आलं आणि ते गिअर फेल झाला असं काहीतरी म्हणलं, ते इतकं स्पीडने आलं खाली, ते उतार आलं, उतार डायरेक्ट असा आहे ते इतकं स्पीडने खाली आलं की खालच्या आमच्या 5-7 गाड्यातले माणसं आणि 5-7 गाड्याचा भोगात झाला असा. पण ते विलास भाऊ म्हणून येतं नाशिकचे, ते आरडले मोठ्याने, म्हणून लोक उड्या मारून खड्ड्यात पडले असे काही, म्हणून ते सगळेच वाचले. त्याला धरलं पोलिसांनी ताबडतोब, त्या पोराला त्याला धरलं, तर त्याने कोणाचं तरी नाव सांगितलं की मला पिकअप घालायचं सांगितलं म्हणून. म्हणजे मी मंगेश चिवटेनं सुद्धा हे सांगितलं, हे खरं आहे का खोटं तपासा, त्याला काय आमची तक्रार नाही त्याच्याविषयी, त्याला अटक करू नका, त्याला सोडून द्या, आमचं कोणी काय वाकडं करू शकत नाहीये, परंतु त्याची खरं काय ते चौकशी करा, त्याने कोणाचं नाव सांगितलंय, मला मुद्दाम त्या गाड्याच्या अंगावर घालायला लावलं असं कोणी सांगितलं, असं तो म्हणलाय म्हणून अशी शक्यता, बघा तुम्ही ते चौकशी घेऊन
हा
तो हल्ला
असू शकतो, त्याचं काय सांगता येते. पण तुझ्यासारखं नाही आम्ही, आता आम्ही खेटायला लय नाही बारेत, आम्ही डायरेक्ट अंगावर जातो.
नाही तर तो मी सांगतो की हा घातपात किंवा हल्ल्याचा प्रकार वाटतोय का असं तुम्हाला काय
असू शकतो, असू शकतो. मग ते आलो कुठून, त्या किल्ल्यावर आलो कुठून, आम्हाला जाताना तर काहीच दिसलं नाही वरी. आणि हे बी खालचे सांगते वर चढत चढत गेलं नाही, म्हणजे याचा अर्थ आधीच ठेवलेलं होतं ते तिथं. दिला गिअर फेल झाला म्हणून खाली सोडून, त्याला काय गिअर टाकायची गरज नाही, इतका डायरेक्ट उतार येतो. माणसा सुद्धा चालताना दोघा तिथं तिघाला उतरताना मागं ओढून धरायला लागतो. आम्ही असं सांगत नाही बसत. हिंगोलीच्या सभेत काय झालं होतं आम्ही सांगत नाही बसलो.
म्हणजे याचा अर्थ तुम्हाला सुद्धा धोका आहे.
ए धोका नाही, मी मरायला भेट नाही. त्या सारखं का असं पळू का मी? क्षेत्रीय मराठीत आम्ही मरायला भेट नसतो.
ते पोलिसाचं संरक्षण सुद्धा तुम्ही नाकारलेलं आहे का असं तुम्हाला वाटतं?
नाही, 3-4 महिन्यापूर्वीच गरज असताना आता काय, आणि ती काय गोळ्या लावल्यासारख्या लावल्यात ते सकाळ संध्याकाळ डॉक्टराच्या गोळ्या असतात तसे. ते काय याला एकच ते मरण ना, ते एक जागू जागू ते संरक्षण वेगळं असतं. आमच्या ढकलो ढकलो आमचं संरक्षण आमच्यापाशी उभं राहायचं, तिकडे लोक लोटीत लोटीत नेते त्याला. त्याला आमच्या पोत दिवस तर सभा संपती. ते एक आणि दोघाचं काम आहे कधी.
दुसरा मुद्दा तो राहिला तुमच्याकडून, तुम्ही म्हणता भुजबळांना कोणी मारणार नाही, म्हातारा माणूस आहे. की तुम्ही आज उपोषणाला बसणार आहात. उपोषणाला बसण्याच्या आधीचे हे जे काही 5-6 दिवस होते या कालावधीत सरकारकडून तुम्हाला कोणी संपर्क केला का? सध्याची काही प्रोग्रेस आहे त्याच्याबद्दल सांगितलं का? एकूण प्रमाणपत्र किती वाटप झाले, नव्याने आणखीन काही नोंदींमध्ये वाढ झाली का, या संदर्भातली काही माहिती दिली आहे का? आणि नव्याने काही आश्वासन दिले का?
54 लाखापैकी 57 नंतर झाल्यात वाशीत गेल्याच्या नंतर 54 लाखात त्यांनी एकूण 40 लाख प्रमाणपत्र वितरित केलेत असं स्पष्ट त्यांनी शासन निर्णयावरती लिहून दिले. बाकीच्यांना ज्यांनी त्यांच्या वंशावळी जुळवणं चालू आहे असं त्यांनी सांगितलं आणि आम्हाला ते पटलं की पटण्यासारखं ते वंशावळी जुळवणं. पण परिवाराला त्यांच्या द्यायला अडचणी काय येत्या जाणून बुजून. आता वंशावळ तर सिद्ध झाली, ज्याला प्रमाणपत्र मिळालं त्याची वंशावळ सिद्ध झालेली, त्याला अडचण काय तुम्हाला ताबडतोब द्यायला. त्यामुळं तेही करतो बोलले आणि ते शिबिर त्यांनी बंद केले ते सुद्धा सुरू करायला पाहिजेत. लोकांना त्यात तुम्ही 57 लाख ज्या नोंदी मिळाल्या हे माहीतच नाहीत ना कोणाकोणाला कशाच्या माहीतच नाही.
दुसरा एक मुद्दा आहे, छगन भुजबळांना धमकीचं पत्र आलंय काल की तुम्ही आज उपोषणाला बसणार आहात. उपोषणाला बसण्याच्या आधीचे हे जे काही 5-6 दिवस होते या कालावधीत सरकारकडून तुम्हाला कोणी संपर्क केला का? सध्याची काही प्रोग्रेस आहे त्याच्याबद्दल सांगितलं का? एकूण प्रमाणपत्र किती वाटप झाले, नव्याने आणखीन काही नोंदींमध्ये वाढ झाली का, या संदर्भातली काही माहिती दिली आहे का? आणि नव्याने काही आश्वासन दिले का?
54 लाखापैकी 57 नंतर झाल्यात वाशीत गेल्याच्या नंतर 54 लाखात त्यांनी एकूण 40 लाख प्रमाणपत्र वितरित केलेत असं स्पष्ट त्यांनी शासन निर्णयावरती लिहून दिले. बाकीच्यांना ज्यांनी त्यांच्या वंशावळी जुळवणं चालू आहे असं त्यांनी सांगितलं आणि आम्हाला ते पटलं की पटण्यासारखं ते वंशावळी जुळवणं. पण परिवाराला त्यांच्या द्यायला अडचणी काय येत्या जाणून बुजून. आता वंशावळ तर सिद्ध झाली, ज्याला प्रमाणपत्र मिळालं त्याची वंशावळ सिद्ध झालेली, त्याला अडचण काय तुम्हाला ताबडतोब द्यायला. त्यामुळं तेही करतो बोलले आणि ते शिबिर त्यांनी बंद केले ते सुद्धा सुरू करायला पाहिजेत. लोकांना त्यात तुम्ही 57 लाख ज्या नोंदी मिळाल्या हे माहीतच नाहीत ना कोणाकोणाला कशाच्या माहीतच नाही.
दुसरा एक मुद्दा आहे, छगन भुजबळांना धमकीचं पत्र आलंय काल. मुद्दा आहे, छगन भुजबळांना धमकीचं पत्र आलंय काल. त्याच्यामध्ये असं म्हटलं की काही लोक तुम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न करतायत, तुम्ही सावध राहा, अशा स्वरूपाचं पत्र दिलं. हे पत्र दिल्यानंतर काही लोक त्यांना संरक्षणाची मागणी करतायत. काय असू शकतं हा सगळा प्रकार?
मग द्या ना Maharashtra तले सगळेच पोलीस त्याला, कपडे घाला त्याला पोलिसांचे, भंगार विचारायचं त्याला कोण मारीन कशाला? हो कोणी आपण म्हातारा माणूस आहे, म्हाताऱ्या माणसाला कशाला कोण मारेल? तेवढे संस्कार आहेत Maharashtra तल्या लोकांवरती, कोणीच धमकी देऊ शकत नाही त्याला, कोणत्याच जाती धर्माचा. त्या म्हाताऱ्या माणसाची माया करणं संस्कार आहेत Maharashtra तल्या पुरोगामी Maharashtra वर. तर म्हाताऱ्याला काय मारते तू आता या असंच जाणार आहे ते टेन्शन टेन्शन टपकून एखादी रच्ची जाईन, कोण मारीन त्याला उगं कशाला? ते काय लय शहाणं आहे का ते? अरे आम्ही भेट नाही तसं तुझ्यासारखे सांगत नाहीत, त्याच्यात कार्यकर्त्याला सांगतो संरक्षण लावायला सांगा, मला अमकं सांगा, मला भेव आहे. आम्हाला भेव असून सांगत नाहीत. आम्हाला 7 वेळेस असंच घडलेलं आहे, तरी आम्ही सांगितलं ना सरकारला. काल त्या साल्हेर किल्ल्यावर सुद्धा काय आहे आम्हाला माहित होतं ना, आमच्या गाडीवर कोणाचा टेम्पो आला, आम्ही सांगितलं का संरक्षण लाव का काही घातपाताचा प्रकार होता. ते असलं तुझ्यासारखं भंगार चाळे नाही करत आम्ही, आम्ही खेटतो त्याला.
तो काय प्रकार घडला होता?
काय घडलं होतं टाका ना.
30 जानेवारी रोजी तुम्ही या उपोषणाची घोषणा केली होती. 10 दिवस झालेले आहेत. या 10 दिवसामध्ये सरकार पातळीवरून, प्रशासन पातळीवरून तुमच्याशी काही संपर्क झालेला आहे का? त्यांचं काय म्हणणं आहे, काय कळू शकेल?
सरकारकडून नाही काहीच नाही, सरकारकडून काहीच नाही. आणि आम्हाला ती अपेक्षा पण नाही, आम्हाला अपेक्षा अंमलबजावणीची. तुम्ही ते 15 तारखेला करा, किंवा माझं तर सरळ म्हणणं आहे तुम्ही विशेष अधिवेशन बोलवा, कॅबिनेटला ते अधिकार आहेत विशेष अधिवेशन बोलवायचे. तुम्ही अधिवेशन बोलवा, जसं की मंगळवार बुधवार हे कायद्याच्या नियमानं ठरलेली कॅबिनेट असते, तुम्ही सोमवारी घेऊ शकलात आत्ताच्या, तर कॅबिनेटच्या माध्यमातून तुम्हाला विशेष अधिवेशन बोलवण्याचा अधिकार आहे. तुम्ही विशेष अधिवेशन हे 1-2 दिवसात बोलवा आणि सगळ्या सोयऱ्याच्या कायद्याची अंमलबजावणी तातडीनं करा, त्याचं कायद्यात रूपांतर करून. मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलेला आहे 2 तारखेला, तो स्वीकारून त्याचाही तुम्ही टिकणारा कायदा बनवा ना. मग केसेस मागे घेण्याची प्रक्रिया आणि साधा विषय हो, हैदराबादचं गॅजेट शिंदे समितीने स्वीकारणं हा साधा विषय, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट स्वीकारणं साधा विषय शिंदे समितीसमोर, सातारा संस्थांचं गॅजेट स्वीकारणं हे साधा विषय, कारण त्यावेळेस ते शासक होते, आता तुम्ही शासक आहे, तुम्ही त्याला शासकीय दर्जा द्या ना. जे आम्ही पुरावे नाही तरी घ्या म्हणतोय का, आहेत ते पुरावे घ्या म्हणतो. तुम्हाला समजत कसं नाही नेमकं आम्ही काय म्हणतोय? आम्ही आहेत ते पुरावे घ्या म्हणतोय सरकारला. आम्ही असं म्हणत नाही आडमुठपणा की पुरावाच नाही तुम्ही घ्या, पुरावे आहेत ते घ्या म्हणतोय, तुम्ही आहेत ते घ्या ना. आता गॅजेट उपलब्ध आहे, आपण सुद्धा वाचलंय त्या दिवशी, मग असणार घेत नाही म्हणलं म्हणजे तुम्ही नेमकं करणार काय?
मी नाही सोडू शकत. मी माझी पुन्हा एकदा जीवा पणाला लावायची तयारी ठेवलेली. मी माझ्या रायगडाचं दर्शन घेऊन आलेलो शेवटचं.
सगळे.